श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथे ऐन सणासुदीच्या काळात मातंग समाजातील संजय नितीन वैरागकर या तरुणावर गावातील काही गुंडांनी जीवघेणा हल्ला केला. या घटनेचा क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. घटनेची सविस्तर माहिती देताना प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे यांनी सांगितले की अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई गावातील मातंग समाजातील संजय वैरागकर या तरुणास त्याच गावातील सुमारे पंधरा ते वीस गुंडांनी गावातून उचलून अज्ञात स्थळी नेऊन अमानुष मारहाण केली. या गुंडांनी त्याच्या हातापायावरून मोटरसायकल फिरवून त्याचे हातपाय मोडले. एवढेच नव्हे तर त्याच्या चेहऱ्यावर आणि डोळ्याजवळ फायटरने प्राणघातक मारहाण करून त्याचा एक डोळा निकामी केला. इतक्यावर न थांबता या गुंडांनी पीडित तरुणाच्या तोंडावर आणि शरीरावर लघवी करण्याचा घृणास्पद प्रकार केला आणि तिथून पळ काढला. गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या संजय नितीन वैरागकर याच्यावर सध्या अहिल्यानगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कुटुंबियांच्या फिर्यादीवरून सोनई पोलीस ठाण्यात संभाजी लांडे, संदीप लांडे, राजू मोहिते, गणेश चव्हाण, विशाल वने, महेश दरंदले, शुभम मोरे, अक्षय शेटे, नितीन शिंदे, स्वप्नील भाळगट हासणे आदींविरोधात ॲट्रॉसिटी कायदा तसेच इतर संबंधित कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्व गावगुंडांवर जरब बसवण्यासाठी आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य शासनाकडे मागणी करत आहे की या सर्व आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेत. पीडित कुटुंबास शासनाकडून तातडीने आर्थिक मदत देण्यात यावी. पीडित तरुण आणि त्याच्या कुटुंबाच्या संरक्षणाची जबाबदारी शासनाने घ्यावी. या मागण्यांचा विचार करून त्वरित कारवाई करण्यात यावी, अन्यथा क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य तीव्र आंदोलन छेडेल. यावेळी क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे, शहराध्यक्ष विजय अडसुळे, जिल्हा उपाध्यक्ष संजय साठे, शहर उपाध्यक्ष विश्वनाथ पाटोळे, प्रवीण वाडे, किशोर जाधव यांची उपस्थिती होती.
आज सोलापूरचे जिल्हाधिकारी माननीय कुमार आशियार साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आज रोजी निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनाई येथील मातंग समाजाच्या संजय वैरागकर या तरुणावर प्राणघातक हल्ला करून काही समाजघातकाने संघटितरित्या त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर अमानुषपणे हल्ला करून त्याचे डोळे देखील या ठिकाणी काढण्यात आले आणि मारहाण करून त्याच्यावर अ, लघवी देखील या ठिकाणी करण्यात आली. या घटनेचा प्रामुख्याने क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करून या निवेदनामध्ये आम्ही सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की या संघटित गुन्हेगाराखाली त्यांच्यावर मोक्का लावावा आणि त्याच पद्धतीने पीडित कुटुंबियांना संरक्षण द्यावे आणि सामाजिक न्याय विभागाच्या वतीने त्यांना आर्थिक मदत द्यावी, अशा पद्धतीची मागणी आज रोजी निवेदनाद्वारे आम्ही सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना केली आणि तातडीने याची दखल न घेतल्यास क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडील अशा पद्धतीचा इशारा देखील या निवेदनाद्वारे केलेला आहे. या निवेदनामध्ये निवेदन देत असताना शहराध्यक्ष विजय आरसोळे, जिल्हा उपाध्यक्ष संजय साठे, युवा नेते प्रवीणजी वाडे, विश्वनाथजी पाठोळे आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेले आणि सन्माननीय किशोर जाधव सर देखील या वेळेस उपस्थित होते.
आज क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिनांक एकोणीस एकोणीस ऑक्टोबर या दिवशी सोनाई, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी संजय नितीन वैरागकर या मातंग समाजातील तरुणावरती अ, संघटितपणे काही समाजकंटकांनी, जातीवादी लोकांनी हल्ला केला. त्यामध्ये या संजय वैरागकर या तरुणांच्या पायावरून मोटरसायकल घालण्यात आली. त्याचबरोबर फायटरने त्याच्या डोळ्यावरती वार करण्यात आला आणि एवढंच करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी संजय वैरागकर या तरुणाच्या अंगावरती लघवी करण्याचा असा हा अ, अमानवीय प्रकार केला. अशा पद्धतीने या संघटित गुन्हेगारांना अ, पोलिसांनी अटक केलेली आहे, अॅट्रॉसिटी देखील दाखल केलेली आहे. परंतु हा एक संघटित प्रकारचा गुन्हा आहे आणि त्यामुळे आम्ही क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अशी मागणी करतो की या सर्व गावगुंडावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी आणि त्यांना अ, कडकच्या कडक पद्धतीने शिक्षा करण्यात यावी. सातत्याने अशा पद्धतीचे संघटित प्रकारचे गुन्हे महाराष्ट्र राज्यामध्ये विशेषतः मातंग समाजावरती होत आहेत आणि म्हणून एक जबर जरब बसावी समाजकंटकावरती, म्हणून शासनाने त्वरित मकोका अंतर्गत या सर्व गुन्हेगारांवरती अ, कारवाई करावी अशी आम्ही विनंती करत आहोत. धन्यवाद.